ठाकरे साहेबांपासून सुरुवात आहे. उद्या आमचं शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन आहे. पहिले आम्ही विरोधी पक्ष घेणार, कारण मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक लावली होती तर मला समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून. सर्वपक्षीय बैठक लावल्यानंतर एकही विरोधी पक्षाचा नेता या ठिकाणी आला, म्हणजे यांना या आंदोलनाचा उपयोग फक्त आणि फक्त मतासाठी या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामुळे इथून आमची सुरुवात आहे. उद्या शरद पवार साहेब असतील, नंतर नाना पटोले साहेब आहे, नंतर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सागर बंगला, त्याच्यानंतर अजितदादांचा, नंतर मुख्यमंत्र्यांचा आमचा शेवट त्या ठिकाणी आंदोलनात होणार आहे.
आरक्षण.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या कहेंगे आज आरक्षण के मुद्दे को लेकर आप यहाँ पर आए हुए हो और उद्धव ठाकरे इनकी जो है मीटिंग आपके साथ होने वाली थी, क्या आगे आपको मालूम पड़ा है?
मराठा क्रांति ठोक मोर्चा की मांग है कि मराठा समाज को ओबीसी में आरक्षण मिलने को होना और उद्धव साहब को हम यहाँ पे मिलने को आए हैं कि आपके पक्ष की भूमिका यहाँ पे जाहिर करिए कि मराठा समाज को ओबीसी में आरक्षण मिलने को होना या नहीं होना, ये उद्धव साहब ने उनके पक्ष की भूमिका यहाँ पे जाहिर करना. जब तक उद्धव साहब उनके पक्ष की भूमिका जाहिर नहीं करते, हम ऐसे हिलते नहीं.
आगे क्या करेंगे आप?
उद्धव ठाकरे जवाब दो,
और किसी नेताओं को मिलने वाले हो?
उद्धव ठाकरे जवाब दो. कल शरद पवार साहब के घर के सामने आंदोलन होना वाला है, उसके बाद में नाना पटोले साहब, उसके बाद में देवेंद्र जी, अजित दादा और लास्ट में हमारे आंदोलन की समाप्ति मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के घर पे होने वाली है.
असेल, पण त्यांचं म्हणणं आहे की तुमच्यातले काही लोक ही भाजपचे पोस्टर लावणारे लोक आहेत, तुमच्यातले काही लोक भाजपचे लोक आहेत.
हे बघा, प्रत्येकाचे प्रत्येक पक्षासंग संबंध असतात. नंबर एक, मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे. मी सुरुवातीपासून सांगतोय, उद्धव साहेबांच्या कडे आम्ही याच्यासाठी आलोय का तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं का नाही भेटावं? उद्या आमचं आंदोलन शरद पवार साहेबांच्या घराजवळ आहे, नंतर नाना पटोले साहेबांच्या घराजवळ आहे, नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराजवळ आहे, नंतर अजितदादांच्या घरासमोर आहे आणि या आंदोलनाचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वर्षा बंगल्यावर आमच्या या आंदोलनाचा शेवट होणार आहे. मग आता आम्हाला सांगा, आम्हाला कोणी पाठवलं? आम्ही सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि आम्हाला कोणी पाठवणार आहे का? आमच्या या आंदोलनाचा शेवट वर्षा बंगल्यावर होणार आहे.
तुम्ही जाणीवपूर्वक राजकारण करता आहात, तुम्हाला कोणीतरी पाठवलंय असंही ते आरोप.
आता हे राजकीय लोक आहे हो, यांना आमदार काय खासदार काय लागते? आम्हाला काय आमदार काय खासदार काय लागतात का? आम्हाला काय हे करायचंय का? इलेक्शन लढायचंय का आम्हाला? जर मराठा समाजाला जर या येणाऱ्या काळात जर ओबीसी मधून आरक्षण जर नाही भेटलं तर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही जनजागृती करणार आहोत आणि मतदानावर बहिष्कार करणार आहोत.
उद्या तुम्ही शरद पवारांच्या घरी जाणार?
हा, उद्या शरद पवार साहेबांच्या घरी चाललो आम्ही उद्या. काय?
जरांगे पाटील असं म्हणतायत की माझ्या समाजाचं आंदोलन दुसरीकडे कुठे चालू नाही, त्याला माझा पाठिंबा नाही. जे माझं आंदोलन चालू आहे ते अंतरवाली सराटीमध्ये चालू आहे.
हे बघा, जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही आज मराठा समाजाला आज काम नाही करत आहे, गेल्या 25-30 वर्षापासून काम करतोय. आणि आज पण आम्ही जरांगे पाटलाची जी मागणी तीच मागणी धरून चाललोय ना, का सगळ्या सर्व पक्षीय नेत्यांनी मराठा समाजाचा या ठिकाणी राजकीय फायदा या ठिकाणी कोणी उचलू नये. लवकरात लवकर सर्व पक्षीय नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं की नाही भेटावं ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी, ही आमची मागणी आहे.
परंतु ते असं म्हणतायत, तुम्ही इथे मोर्चा घेऊन आलाय, एकमत दोघांमध्ये मराठा समाज दुभंगलेला वाटतोय का?
कोणतं अलग अलग कोणते मत आहे आमचे? जरांगे पाटील साहेबांची काय मागणी आहे? मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. आमची काय मागणी? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, हेच काय मागणी आहे आमची. अलग अलग मागण्या नाही आमच्या. या ठिकाणी अजून सांगू इच्छितो का हे सगळे राजकीय लोक फक्त मराठा समाजाचा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी या ठिकाणी उपयोग करत आहे.
मग जरांगे पाटील इनडायरेक्टली तुमच्या आंदोलनाला नाकारता काय, नाकारत का आहे तुमच्या आंदोलनाला? तुमच्या आंदोलनाला विरोध असल्याचं दिसून येते, तसं का व्हावं?
आता आमचं काय चुकलं का? आम्ही उद्धव साहेबांना या ठिकाणी सर्व पक्षीय, उद्या शरद पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र, म्हणजे काय मुलांवरती काय गुन्हे दाखल होऊन द्यायचे, अजून रस्त्यावर उतरून आत्महत्या होऊन द्यायच्या? आज मराठा ओबीसी वाद लागतोय महाराष्ट्रामध्ये, हा वाद कुठेतरी थांबवायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या सर्व पक्षीय नेत्यांनी लवकरात लवकर एकत्रित येऊन येणाऱ्या काळात जो ओबीसी आणि मराठा वाद जो होणार आहे तो थांबवा, ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची भूमिका आहे. का यांनी तात्काळ मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, ही भूमिका सगळ्यांनी जाहीर करावी.
तुम्ही जरांगे पाटलांना विनंती कराल का की जसे तुम्ही त्यांना समर्थन दिलं इतके दिवस, तसं आज वेळ आली आहे त्यांनी तुम्हाला समर्थन देण्याची?
आता माझी मागणी जर अलग असेल तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नाही भेटावं, बरं का. माझी मागणी काय आहे? का मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं. या सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी. आज तुम्ही बघताय विशेषतः मराठवाड्यामध्ये मराठा ओबीसी वाद लागतोय. आज ओबीसी आणि मराठा बांधवांचे डोके फुटण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. एकही राजकीय पक्ष या ठिकाणी पुढाकार घ्यायला तयार नाहीये. त्यामुळं या सर्व पक्ष नेत्यांनी एकत्रित येऊन तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही भूमिका या ठिकाणी जाहीर करावी, ही आमची मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे. जर यांनी लवकरात लवकर भूमिका नाही घेतली तर 2च महिन्याच्या आत इलेक्शन आहे. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही जनजागृती करू आणि येणाऱ्या काळामध्ये कोणत्याच पक्षाला मतदान नका करू म्हणून यांची
किती वेळ प्रतीक्षा करणार आहात आता तुम्ही इथे?
आता बघू आता.
मागे वा ना, मागे वा, मागे वा, मागे वा, पहिले व्हिडिओ तरी होते.